आज आपण एका अशा महत्त्वाच्या संधीबद्दल बोलणार आहोत, जी सिव्हिल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी आणि व्यावसायिकांसाठी करिअरची नवी दिशा दाखवणारी आहे. नॅशनल हायवे आणि Infrastructure Development Corporation Limited म्हणजेच NHIDCL ने 2025 मध्ये उपव्यवस्थापक म्हणजे तांत्रिक संवर्ग या पदासाठी 34 रिक्त जागांसाठी भरती प्रक्रिया जाहीर केली आहे. ही संधी आहे तुमच्या स्वप्नांना पंख देण्याची. चला, या भरती प्रक्रियेच्या प्रत्येक बारकाव्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. NHIDCL ही भारत सरकारच्या रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाअंतर्गत कार्यरत असलेली एक महत्त्वाची संस्था आहे, जी राष्ट्रीय महामार्ग, धोरणात्मक रस्ते, बोगदे आणि इतर पायाभूत सुविधांच्या विकासासाठी काम करते. आता या संस्थेने Civil Engineering क्षेत्रातील उमेदवारांसाठी एक मोठी भरती प्रक्रिया सुरू केली आहे. या भरती अंतर्गत एकूण 34 उपव्यवस्थापक म्हणजे तांत्रिक संवर्ग पदांसाठी अर्ज मागवण्यात येत आहे. ही पदे Civil Engineering मधील तज्ज्ञ उमेदवारांसाठी खुली आहेत आणि यासाठी निवड प्रक्रिया ही GATE 2023, 2024 किंवा 2025 मधील गुणांवर आधारित असेल. या पदांसाठी अर्ज करण्यासाठी उमेदवाराकडे Civil Engineering मधील पदवी असणे आवश्यक आहे. याशिवाय GATE 2023, 2024 किंवा 2025 मधील वैध गुण असणे बंधनकारक आहे. अर्ज प्रक्रिया ही पूर्णपणे ऑनलाईन असेल आणि उमेदवार 4 ऑक्टोबर 2025 पासून 3 नोव्हेंबर 2025 पर्यंत NHIDCL च्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन अर्ज करू शकतात. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी अधिकृत जाहिरात काळजीपूर्वक वाचावी, जेणेकरून सर्व अटी आणि नियम समजून घेता येतील. निवड झालेल्या उमेदवारांना 50,000 ते 1,60,000 रुपये या वेतन श्रेणीत पगार मिळेल. याशिवाय सरकारी नियमांनुसार विविध भत्तेही मिळतील. हे वेतन आणि भत्ते उमेदवारांना आर्थिक स्थैर्य प्रदान करतील. तसेच NHIDCL सारख्या प्रतिष्ठित संस्थेत काम करण्याची संधीही मिळेल. NHIDCL ची निवड प्रक्रिया अत्यंत पारदर्शक आहे. उमेदवारांची निवड ही गेट परीक्षेतील गुणांवर आधारित असेल. जर दोन किंवा अधिक उमेदवारांचे गेट गुण समान असतील, तर निवडीसाठी जन्मतारीख हा निकष वापरला जाईल. यामध्ये सर्वात ज्येष्ठ उमेदवाराला प्राधान्य मिळेल. जर जन्मतारीख ही समान असेल, तर उमेदवारांचे नाव 10वीच्या प्रमाणपत्रावर दिसणाऱ्या पहिल्या नावानुसार वर्णक्रमानुसार निवडले जाईल. ही प्रक्रिया पूर्णपणे निष्पक्ष आणि योग्य पद्धतीने राबवली जाईल. उपव्यवस्थापक या पदावर निवड झालेल्या उमेदवारांना राष्ट्रीय महामार्ग, धोरणात्मक रस्ते, बोगदे आणि इतर पायाभूत सुविधा प्रकल्पांचे नियोजन, डिझाईन, अंमलबजावणी आणि निरीक्षण यांसारख्या महत्त्वपूर्ण जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतील. याशिवाय त्यांना सरकारी धोरणे आणि मानकांचे पालन करणे आवश्यक असेल. सक्षम प्राधिकरणाने सोपवलेले इतर कोणतेही कामे त्यांना करावी लागतील.
ही जबाबदारी केवळ तांत्रिकच नाही, तर देशाच्या पायाभूत सुविधांच्या विकासात योगदान देण्याची एक मोठी संधी आहे. NHIDCL मध्ये काम करण्याची ही संधी सिव्हिल इंजिनिअरिंगच्या उमेदवारांसाठी एक सुवर्ण संधी आहे. भारताच्या पायाभूत सुविधांच्या विकासात थेट योगदान देण्याची संधी, आकर्षक वेतन आणि सरकारी नोकरीचे स्थैर्य यामुळे हे पद अत्यंत प्रतिष्ठित आहे. विशेष म्हणजे ही भरती प्रक्रिया गेट गुणांवर आधारित असल्याने उमेदवारांना त्यांच्या शैक्षणिक आणि तांत्रिक क्षमतेच्या जोरावर निवडले जाईल. आता अर्ज करण्यासाठी काही टिप्स आहेत, त्याबद्दल जाणून घेऊया. सर्वप्रथम GATE score तपासा. तुमचा गेट 2023, 2024 किंवा 2025चा स्कोअर वैध आहे का याची खात्री करा. मग वेळेत अर्ज करा. 4 ऑक्टोबर 2025 पासून अर्ज प्रक्रिया सुरू होईल, त्यामुळे वेळेत तयारी करा. मग जाहिरात वाचा. NHIDCLच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध असलेली जाहिरात काळजीपूर्वक वाचा आणि सर्व कागदपत्रे तयार ठेवा. मग तांत्रिक तयारी. सिव्हिल इंजिनिअरिंगशी संबंधित तुमच्या तांत्रिक ज्ञानाला आणखी धार द्या, कारण निवडीनंतर तुम्हाला प्रकल्पावर काम करावे लागेल. NHIDCL ही संस्था भारतातील पायाभूत सुविधांच्या विकासात अग्रेसर आहे. राष्ट्रीय महामार्ग, बोगदे आणि धोरणात्मक रस्त्यांच्या निर्मितीमुळे देशाच्या आर्थिक आणि सामाजिक विकासाला गती मिळत आहे. या संस्थेत काम करणाऱ्या उमेदवारांना देशाच्या प्रगतीत थेट योगदान देण्याची संधी मिळते. विशेषतः सिव्हिल इंजिनिअरिंगच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या तरुणांसाठी ही एक मोठी संधी आहे. National Highway and Infrastructure Development Corporation लिमिटेडने जाहीर केलेली ही भरती प्रक्रिया सिव्हिल इंजिनिअरिंगच्या उमेदवारांसाठी एक मोठी संधी आहे. 34 उपव्यवस्थापक म्हणजेच तांत्रिक संवर्ग पदांसाठी 4 ऑक्टोबर 2025 पासून अर्ज प्रक्रिया सुरू होत आहे. जर तुम्ही सिव्हिल इंजिनिअरिंगचे विद्यार्थी किंवा व्यावसायिक असाल आणि गेट 2023, 24 आणि 2025 मध्ये चांगले गुण मिळवले असतील, तर ही संधी तुमच्यासाठी आहे. वेळ वाया घालवू नका, तयारीला लागा आणि तुमच्या करिअरला नवी उंची द्या. आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol MH आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.